संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मीरा भाईंदर शहराचं नाव वाजतंय ते ह्याच्यासाठी की एक दिवसाआड दोन खून घडलेल्या घटना ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये आहेत. भाईंदर पूर्व आणि भाईंदर पश्चिम मध्ये दोन खुनाच्या मोठ्या घटना घडलेल्या, त्यामुळे संपूर्ण मीरा भाईंदर शहर हादरलेलं आहे. भाईंदर पश्चिमेला एक दिवस आड एका मित्राने आपल्या मित्राचं कोयते आणि त्याची हत्या करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याही आरोपीला गुन्हे शाखेच्या मार्फत त्याला अटक करण्यात आली आहे. एक दिवस आड नाही होत ते मीरा रोडच्या पोलीस स्थानकाच्या धर्तीवरती एका प्रियकराने आपल्या प्रेयसीवरती एका वादातून तिचा गळा चिरून तिची हत्या करण्यात आलेली आहे. या संपूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये हत्येचं सत्र हे चालूच आहे. या संपूर्ण घटनेबाबत आम्ही गुन्हे शाखा जी भाईंदर पश्चिमेला जी घटना आहे या आरोपीला 72 तासाच्या आतमध्ये अटक करण्यात आलेली आहे गुन्हे शाखेच्या मार्फत. आपल्यासोबत ACP गुन्हे शाखाचे मदन बल्लाळ यांनी आपल्यासोबत बोलताना ह्या आरोपीला कसं पकडण्यात आलं, आरोपीची पार्श्वभूमी काय आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. तसेच भाईंदर पूर्व मीरा रोड पोलीस ठाण्याच्या धर्तीवरती ज्या गुन्हेगाराला अटक करण्यात आली, ज्यांनी आपल्या प्रेयसीचा खून केलेला आहे, या संपूर्ण संदर्भामध्ये पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांनी काय खुलासा केलेला आहे आपण जाणून घेऊया.
दिनांक 11/6/2025 रोजी BNS 103(1) म्हणजे खुनाचा गुन्हा भाईंदर पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये अनिश नबी खान वय 40 वर्ष याला त्याचाच एक मित्र संजय कुमार शर्मा उर्फ ताती याने डोक्यात काहीतरी मारून कोयत्याने मारून त्याचा खून केला होता. हे दोन्ही जे आरोपी आहेत, मृतक आणि आरोपी, हे दोघंही त्यांची आधारवाडी जेलमध्ये ओळख झालेली होती. या ओळखीतून ते काय आरोपी हा आहे जो आहे जामिनावर सुटलेला होता आणि मृतक जो आहे अनिश नबी खान हा पॅरोलवर सुटलेला होता, त्याला शिक्षा लागलेली होती. यांच्याकडे अनिश नबी खान जो आहे मृतक, त्याच्याकडे आरोपी संजय कुमार शर्मा याचे काही आपत्तीजनक व्हिडिओ होते. ते व्हिडिओ दाखवून तो त्याला ब्लॅकमेल करत होता आणि आरोपीचं म्हणणं होतं की हे व्हिडिओ तू डिलीट करून टाक, परंतु तो ऐकत नव्हता. त्यामुळं 11/3/25 रोजी पहाटे त्याच्या दोघांमध्ये वाद झाला आणि या वादातून संजय कुमार शर्माने त्याच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्याला मारून टाकलं होतं. मारून टाकल्यानंतर हा संजय कुमार शर्मा जो आहे तो फरार झाला होता. गुन्हे शाखा सेंट्रल युनिटचे PI Kurade आणि त्यांच्या पथकाने अथक परिश्रम घेऊन CCTV footage त्याचप्रमाणे तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे सदर आरोपीचा शोध घेऊन त्याला लोणावळा येथून ताब्यात घेतले आणि हा अतिशय संवेदनशील गुन्हा 36 तासात उघडकीस आणलेला आहे. आणि कुराडे आणि त्यांच्या पथकाने सतत परिश्रम घेतले आणि त्यामुळं या गुन्ह्याला उघडकीस आणण्यास आम्हाला यश आलेलं आहे.
मीरा रोडच्या हद्दीमध्ये महिला नामे करीना हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये आरोपी शमसुद्दीन मोहम्मद हाफिज याला अटक केलेली आहे. दोघांची ओळख इंस्टाग्रामवर झालेली होती आणि सदरचा आरोपी जो आहे तो शेफ म्हणून हॉटेलमध्ये काम करत होता आणि सदरची महिला जी आहे ऑर्केस्ट्रामध्ये सिंगर म्हणून काम करत होती. तर त्यात दोघांमध्ये काही कारणामुळे वादविवाद झाले, हा तिच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा, त्यातून वाद होऊन हा जो गुन्ह्याचा प्रकार आहे तो झालेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे तत्काळ. त्याच्यामध्ये अजून आरोपीवर कुठले गुन्हे असल्याचं निष्पन्न झालेलं नाही, पण अजूनही तपास सुरू आहे.
सर, ते हत्या कशा प्रकार केलेली होती?
हत्यार चाकूद्वारे केलेली आहे.